नमस्कार मंडळी, मी गौरी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही सगळे चाललो होतो फिरायला. तर कार्तिक निघाला होता पुढ. मग काय थोडा चिखल लागला, मग भाऊने घेतलं कार्तिकला उचलून. थोडं पुढं आलो आणि कार्तिक लागला गवळण म्हणायला. तर बघा कसं गवळण म्हणतोय ते.
गोकुळ गळा वाळीला, कृष्णाने माठ फोडिला.
गवळण म्हणून झाली आणि त्याला आली होती झोप, मग तो झोपला. आणि बाजूचं वातावरण बघा किती छान झालं होतं ते. आणि हे बघा मामाचं आणि भाच्याचं काय चाललं होतं बघा. व्हिडिओ का चालू केला होता आणि व्हिडिओ काढत होते. मग काय कोतुळ आलं, कोतुळचा पूल क्रॉस करत होतो तर नदीला बघितलं पाणी आलं होतं. खूप भारी होतं पाणी दिसत होतं, भारी पाणी दिसत होतं नदीतलं. आणि बाजूचं वातावरण तर एवढं भारी दिसत होतं ना, हिरवी झाडं, वर असलेलं ढग आणि त्यात मध्ये पडणारं ऊन. रस्त्यावरचा प्रवास म्हणजे एक वेगळी मजा असते. खिडकीतून येणारा वारा, बाजूला दिसणारी हिरवळ आणि मधीच पडणारं ऊन. आणि फायनली आम्ही पोचलो अकोल्याला. अकोल्याला पोचलो तर याचं बघा काय चाललं होतं. चप्पल घातली होती तरी त्याला त्याच्याच हाताने घालायची होती. मग काय उमेश भाऊनी घातली, मग तेव्हा तो चालायला लागला. कार्तिकला लागली होती भूक म्हणून त्याचा चालला होता अट्टास. इसके मासूम चेहरे पे मत जाना, वो बहुत शैतानी है. एक हॉटेल होतं, मग तिथं गेलो तर याला पावभाजी खायची होती, मग तो खायला लागला होता. पण त्याचं खाणं कमी पाणी जास्त होतं. आणि येताना त्याला परत येताना पण त्याला खाऊ खातच यायचं होतं आणि तो खाऊ खातच चालला होता. मग परत उमेश भाऊला आठवलं की त्याची बॅग तुटली, मग त्याला बॅग घ्यायची होती. मग म्हटलं चला बॅग घ्यायला चाललं होतं तरी कार्तिकला पाय पायी चालत घेतलं होतं, त्याला उचलूनच घेतलं नाही. बघा कसे नखरे करते, लपतंय ते. आणि तिथून पुढं बघा कसं चालतंय ते. आणि थोडं पुढं आल्यावरती आम्हाला समजलं की आज होता अकोल्याचा बाजार. मग काय ठरलं बाजारात जायचं. बाजारात जायचं तर बाजारात घुसल्या घुसल्याच आम्हाला फळांचे दुका स्टॉल दिसले. सगळे फ फळांचे स्टॉल दिसत होते. आणि कार्तिकला जिरवायची होती खाल्लेली पावभाजी. तर बघा त्याचं काय चाललं होतं, कसं जिरवायचं, मग कसं तरी जिरवलंच. तिथून थोडं पुढं आल्यावरती आम्हाला दिसली भाजीपाल्याची दुकानं. तर आम्हाला काहीच घ्यायचं नव्हतं, आम्ही येड्यासारखे हिंडत होतो. पहिल्यांदाच आलं होतं तर बोललं की बघू कसा असतो अकोल्याचा बाजार. बाजारातली माणसं अगदी आपुलकीने बोलणारी, कुणी या बघा स्वस्तात मिळेल म्हणत, तर कुणी आपली गोष्ट सांगतं.
आणि आपण ती ऐकतो अनोळखी असूनही. त्यात माझ्याकडे साहित्य दिले होते, पाण्याची बॉटल, अगरबत्तीचे पुडे आणि कार्तिकचा खाऊ माझ्याकडे दिलेत आणि हे रिकामेच चालले होते. मग आम्ही चाललो होतो आता गाडीकडं आणि त्यात पडलं होतं ऊन, त्यामुळं खूप चटके बसत होते आणि त्यात मी घालून गेले होते जर्किंग, का तर घरून निघाले तेव्हा झालं होतं पावसाचं वातावरण, घालून गेले आणि पडलं होतं ऊन. मग काय गेलो गाडीकडं आणि बसलो गाडीत. मग काय सगळे आले आणि आम्ही केला परतीचा प्रवास सुरू. तर चलो घर असं म्हणत आम्ही केला प्रवास सुरू. परत बसलो होता. हा बघा कसे बाटली घेऊन बसलाय आणि उमेश भाऊ उतरला होता गाडीच्या बाहेर, का तर आम्हाला भरायचं होतं डिझेल. मग डिझेल भरून आम्ही निघालो पुढच्या ठे ठिकाणी. तर ते ठिकाण होतं अगस्ती दूध, म्हणजे तिथं आम्हाला प्यायची होती लस्सी. अकोल्याला गेल्यावरती काही नाही झालं तरी ही इथली लस्सी पिऊन येणं म्हणजे सुकून असतो, सुकून. आणि तिथं बाहेरच गायची आणि तिच्या वासराची एवढी भारी मूर्ती ना, खूप भारी वाटते आणि ॲट्रॅक्टिव्ह मूर्ती आहे ती पण. मग काय सगळ्यांनी सगळ्यांना लस्सी वगैरे घेतली आणि सगळे लागलं प्यायला. तर पिऊन वगैरे झाल्यावरती सगळ्यांना, तर घरी जे होते त्यांना घ्यायची होती लस्सी, मग त्यांना लस्सी वगैरे घेतली आणि श्रीखंड पण घ्यायचं होतं, मग श्रीखंड पण घेतलं. लस्सी वगैरे पिऊन झालं आणि गाण्यांना तर एवढा भारी सूर लावला होता, तेवढं करून झाल्यावरती त्याला आली होती झोप. मग तो झोपला होता आणि बाजूचं वातावरण पण खूप छान झालं होतं. परतीच्या प्रवासाला एवढं भारी वातावरण होईल असं वाटलं पण नव्हतं. आणि हे दृश्य तर एवढं भारी दिसत होतं ना की असं वाटत होतं की ढग जणू डोंगरालाच भेटायला आलेत की काय, आणि डोंगरावरती येऊन ते थांबलेत असं वाटत होतं. एवढं भारी दिसत होतं ना ते. आणि फायनली आम्ही घरी आलो. घरी येताना भाऊ कार्तिकला मामाने उचलून घेतलं होतं. दादा, मामा आणि भाऊकडं पिशव्या होत्या, साहित्य आणायला सांगितलं होतं खूप सारं, आणि माझ्याकडं पण पिशव्याच होत्या. Vlog आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.